नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. होंडा कंपनीच्या वतीने सर्वसामान्य नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी एक नवीन शाईन hundred D X launch करण्यात आली आहे. या गाडीचे लॉन्चिंग खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतकऱ्यांसमोर ध्रुव मोटरचे चेअरमन आशिष पाटील तसेच होंडा मोटर्सचे सर्व्हिस इंजिनियर अमीर खान यांच्यासह विजय महाले, उद्योजक किशोर चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. सर्वसामान्य ग्राहकांच्या सूचना लक्षात घेत नवीन Honda Shine hundred D X गाडी तयार करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील रस्त्यांवर पकड असणारी तसेच जास्त मायलेज देणारी गाडी असल्याचे ध्रुव मोटर्सचे चेअरमन आशिष पाटील यांनी सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने सर्वसामान्य नागरिकांसह शेतकरी या नवीन गाडीच्या लॉन्चिंग प्रसंगी उपस्थित होते.
सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. ही जी गाडी आहे शाईन हंड्रेड डी एक्स, याचा मेन उद्देश, मुख्य उद्देश जो आहे, आधी आधी देखील गाडी होती, याच्यामध्ये आता बरेच मॉडिफिकेशन करण्यात आले. टी एफ टी मीटर दिलं आहे, कलरमध्ये काही चेंजेस केलेले आहेत आणि सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या जे आमचे शेतकरी बंधू आहेत किंवा सर्वसामान्य माणूस, त्यांना डोळ्यासमोर ठेवून या गाडीचं या ठिकाणी आपण लॉन्चिंग केलं आहे. आता आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की अठ्ठावीस टक्के आधी जी एस टी होता आणि आता बावीस तारखेपासून म्हणजे येणाऱ्या नवरात्रीपासून त्याचा जो दर आहे तो अठरा टक्के होणार आहे. म्हणजे ही गाडी घ्यायची जी या गाडीची किंमत आहे ही ऑलरेडी दहा टक्क्याने कमी होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना परवडेल आणि होंडाचा ब्रँड आहे, होंडाचं विश्वासार्हता त्या गाडीच्या मागे आहे. त्यामुळे माझी सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की आपण या ठिकाणी गाडी देखील टेस्ट ड्राईव्हसाठी उपलब्ध आहे. या ठिकाणी अनेक आपण जे काही सजेशन दिले होते मागच्या वेळी, याच्यामध्ये मॉडिफिकेशन करा, सस्पेन्शनमध्ये मॉडिफिकेशन करा, सीटच्या अँगलमध्ये मॉडिफिकेशन करा, मीटरमध्ये मॉडिफिकेशन करा, या सगळे प्रकारचे मॉडिफिकेशन करून आता ही नवीन गाडी नवीन स्वरूपामध्ये आपल्या ठिकाणी आपण आज लॉन्च करतोय. हा एक उद्देश नक्कीच आहे. मॉडिफि मॉडिफाईड गाडी आहे, आपल्याला जशी पाहिजे आहे तशा प्रकारची गाडी आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बावीस तारखेपासून नवरात्र चालू होते आहे, या पुढच्या महिन्यामध्ये दिवाळी देखील आहे, सणासुदीचे दिवस आहे. परत ह्याच्यावरती सरकारने मेहरबानी केल्यामुळे आपल्याला अठ्ठावीस टक्केचा अठरा टक्के जी एस टी म्हणजे अजून गाडीची किंमत माझ्या माहितीप्रमाणे कितीने कमी होणार सुंदे? किती? जवळपास आठ ते हा सात ते आठ हजार रुपयाने गाडीची किंमत कमी होईल. म्हणजे आपल्याला जी गाडी आधी ज्या किमतीत मिळत होती त्यापेक्षा बऱ्यापैकी स्वस्त गाडी आपल्याला मिळते आहे. होंडाचं नाव आहे, होंडाचा ब्रँड आहे, होंडाच्या सर्व्हिसचा ॲश्युरन्स आहे. मला या निमित्ताने मी परत आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपण टेस्ट ड्राईव्ह घ्या, गाडी चालवून बघा, गाडीचा अनुभव घ्या आणि सण आहेत, आपण याचा नक्कीच अनुभव नक्कीच याचा लाभ घ्या आणि आपला भरभरून प्रतिसाद. या ठिकाणी कार्यक्रम करण्याचा उद्देश देखील तोच आहे. कृषी उत्पन्न समितीमध्ये कार्यक्रम करण्याचा उद्देश तोच आहे की सर्वसामान्य माणसांनी या गाडीचं बघितलं पाहिजे, चालवली पाहिजे आणि याचा आपण लाभ घेतला पाहिजे. या उद्देशाने ही गाडीचं लॉन्च हा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला आहे.
बोल लेता हूँ, ठीक है. तर आता सर्वांनी आपली जे होंडाची गाडी आहेत, नवीन जे लॉन्च झालेली आहे, त्यांनी सगळ्यांनी आपल्याला हे बघितलंच आहे, ठीक आहे. ही गाडीच्या व्यतिरिक्त जे आमचा ध्रुव मोटर्सचा जे इथं परिवार आहे, सर्व्हिस म्हणा, सेल्स म्हणा, आमचे आशिष पाटील सर आहे, सोंडे सर आहे आणि अमोल सर आहे, ठीक आहे. हे आणि बाकीचे आमचे जेवढे कार्यकर्ते, जे वर्कर्स आहे, जे आमच्या जेवढे कस्टमर्स आहे होंडाचे, त्यांच्या ज्या गाड्यांची जे राखीव राखण करतात, सर्व्हिस करतात, ठीक आहे, हे सगळेजण इथं उपस्थित आहे तुमच्यासाठी. आपण सर्वांमध्ये बहुतेक प्रत्येकजण आमच्या होंडाचा कस्टमर आहे, ठीक आहे. तर होंडानी कस्टमरचा बेस, त्याबरोबर कस्टमरचं सॅटिस्फॅक्शन हे एन्श्युअर करण्यासाठी ग्राउंड लेवलवर जाऊन आता ॲक्टिव्हिटी करायला सुरुवात केलेली आहे. जसं मन की बात होती ना, तसं सेम. तर जे काही फीडबॅक्स आमचे कस्टमर्स आम्हाला देतात, त्या प्रकारे आता कंपनी काम करायला सुरुवात केलेली आहे. तर हेच उदाहरण आहे ही एक गाडी जे सामान्य माणसाची गाडी आहे. होंडा बेसिक्स गाड्यापासनं तर स्पोर्ट्स सेगमेंटमध्ये सुद्धा आहे, पण एक गाडी अशी आमची पाहिजे होती जे सामान्य माणसासाठी चांगला मायलेज, मजबूत, दणकट आणि एक घरगुती गाडीसारखी एक गाडी लॉन्च करावी. तर होंडा कंपनीने आपल्यासाठी एक नवीन मॉडेल लॉन्च केलेला आहे, शाईन हंड्रेड डिलक्स. तर मला हे सांगण्यास सर्वांना एक रिक्वेस्ट आहे का आपापल्या मित्रांना, जवळच्या लोकांना ही गाडीची तुम्ही माहिती द्या, तुम्ही पण माहिती घ्या. इथं आम्ही वेगवेगळे कलर्स पण जे अवेलेबल आहेत ते इथं इथं डिस्प्ले केलेलं आहे आणि टेस्ट राईडची सुद्धा सुविधा इथं आहे. गाडी एक असं असं एक ॲसेट आहे ज्या जोपर्यंत तुम्ही त्याला चालवणार नाही त्या तोपर्यंत तुम्हाला ते एक्सपिरियन्स भेटत नाही. तर सर्वांना एक माझी विनंती आहे का प्रत्येकजण आपला नाव नोंदवून घ्या आणि इथं टेस्ट राईड एक हे गाडी चालवून आमची बघा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.